नांदणी येथील महादेवी हत्तीणीला परत आणण्यात यावे या मागणीसाठी आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आले. नांदणी येथील जैन मठात गेल्या अनेक वर्षांपासून असलेली महादेवी उर्फ माधुरी ही हत्तीण ग्रामस्थांचे धार्मिक श्रद्धास्थान आहे. न्यायालयाच्या आदेशामुळे जरी तिला वनतारा येथे पाठवण्यात आले असले तरी ती परत यावी यासाठी येथील ग्रामस्थांनी आंदोलने सुरू केली आहेत. त्यामुळे जनभावनेचा आदर करून शासनाने महादेवीला परत आणण्यासाठी आवश्यक पावले उचलण्याची मागणी वंचितकडून करण्यात आली आहे.
खरं म्हणलं तर इतके दिवस प्रशासनानं वाट बघायची नसते, कारण जनता ही सर्वश्रेष्ठ आहे. प्रशासनाचं काम काय आहे? जनतेला सुखी समृद्धी ठेवायचं काम शासनाचं आहे. पण शासन लोकांच्या संतापाचा अनावर होताना पाहत आहे, जेणेकरून लोकांच्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक सर्वपक्षीय लोकांनी, जनतेनं मागणी करूनही शासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून या गोष्टीची तातडीनं दखल घ्यावी आणि ताबडतोब माधुरी हत्तीने ही त्या मठाला सुपूर्द करण्यात यावी आणि कोल्हापूर आणि सांगली जनतेच्या सर्वांचा जो वेळ चाललेला आहे तो वेळ कमी करावा आणि यासाठी राष्ट्रपती महोदयांच्याकडे कलेक्टर साहेबांनी या निवेदन द्यावं आणि ताबडतोब हे हत्तीन, माधुरी हत्तीन ही कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या भावनेचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि ती हत्तीन ताबडतोब नांदणी येथील मठाला ताबडतोब सुपूर्द करण्यात यावी अशी मागणी या माध्यमातून आम्ही करत आहोत.
यावेळी जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम आणि दयानंद कांबळे, सचिव अरुण जमणे, संदीप कांबळे, अमित नागटिळे, महाबोधी पद्माकर, डॉक्टर आकाश कांबळे, नितीन कांबळे, सचिन कांबळे, संतोष पवार आदी वंचितचे पदाधिकारी उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.